आज मी तुम्हाला आपण ज्यावेळेस ब्लाऊजला योगपट्टीचं माप घेतो तर ते कसं घ्यायचं, किती घ्यायचं ते सांगणार आहे. तर हे असं मी जे आपल्या वहीचा कवर असतो तर त्याचं पेपर पॅटर्न काढून ठेवलेला आहे. तर हा पेपर पॅटर्न 11 इंचाचा आहे. या साईडनी 3.5 इंच आणि इकडनं 3 इंच आहे. ज्यावेळेस आपल्याला आता कमर घेर 32 असला तर हे माप कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर आता इकडनं सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, हे पूर्ण आपण आखून घेऊया. आता हे जे योगपट्टीचं माप आहे ते सगळ्यात पहिल्यांदा असं मी आखून घेते. आता हे मी माप आखून घेतलं आहे. तर यामध्ये काय बदल करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणी कोणी काय सांगतं की इकडनं कटोरीचं माप घ्यायचं 5 5.5, तिथून पुढं काय माप घ्यायचं, तर हे असं माप घ्यायचं नाही. नेहमी काय करायचं, आता आपण ही योगपट्टीचा हा पुढचा भाग आहे, तर यामध्ये काय करायचं आता, तर इकडनं आपल्याला हुकलुकाची पट्टी येते की नाही, तर इकडनं काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा इकडनं अर्धा इंचाचं माप सोडून द्यायचं. मग हे अर्धा इंचाचं माप सोडल्यानंतर ही जी आपली योगपट्टी असते ही आपल्या कमर घेरच्या मापाने असते, म्हणून यामध्ये इकडनं कटोरीचं माप आणि असं माप घ्यायचं नाही, ती मापं चुकतात. आता इकडनं आता हे आपण 32चा चौथा भाग किती असतो, 8. 8 हे माप असतं. तर काय करायचं आता इकडनं, तर इकडनं आपल्याला आता हे अर्धा इंच आपण सोडून दिलेलं आहे. तर आता इकडनं असं पूर्ण असं माप धरायचं. तर इकडनं 32चं माप घ्यायचं. चौथा भाग किती सांगितला, 8. मग इकडनं 8 इंचावर मार्क करून घ्यायचं आणि इकडनं अशी रेषा ओढायची. आता ही रेषा ओढल्यानंतर आपल्याला इकडं शिलाई मार्जिन 1.5 इंच, 1 इंच, 2 इंच जे काही ठेवायचं असेल तर ते ठेवायचं. आता इथं मी 1.5 इंचाचं माप ठेवणार आहे, म्हणून इकडनं आपण असं 1.5 इंचाचं माप घेऊन इकडनं असं रेषा मारायची. म्हणजे आता जर कमर घेर कोणत्याही ब्लाऊजचा कमर घेर जर 8 इंच असला तर तुम्ही हे योगपट्टीचं माप किती घ्याल? 10 इंच. किती घ्याल? 10 इंच. म्हणजे ज्यावेळेस 32 असेल कमर घेर तर त्यावेळेस इकडनं अर्धा इंच माप सोडून पुढं सगळं म्हणजे 10 इंचाची योगपट्टी येते. अशा पद्धतीने हे जे आपलं कमर घेरचं माप आहे ते काढायचं. याच पद्धतीने 34 इंच, 36 इंच हे माप काढायचं. आता समजा इथं 34 आहे कमर घेर, तर याचा चौथा भाग किती येतो? 8.5, 8.5 येतो. तर हे आता आहे अशीच योगपट्टी ठेवायची. आता डायरेक्ट असं ब्लाऊज पीसवर कट करायचं, पण जे नवीन शिकणारे आहेत मी त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत सांगत आहे. तर इकडनं असंच आपण परत जे आपल्या हुकाच्या लुकाच्या पट्टीसाठी माप लागतं तर ते असं अर्धा इंच सोडून द्यायचं. आणि आता इकडनं किती माप घेणार? इकडनं आपण 8.5 इंचाचं माप घेणार. आता 8.5 इंचाचं माप घेतल्यानंतर इथून पुढं अजून इकडं असं 1.5 इंचाचं माप घ्यायचं. मग आता योगपट्टी किती मापाची झाली? आधी किती होती? 8 साठी 10, आता 34 साठी किती आली? 10.5. असं आपण कमर घेरच्या वेळी ज्यावेळेस आपण कमर घेर मोजतो तर योगपट्टी ह्या मापाने काढायची. अशी इकडनं कटोरीचं माप 6 आणि तिथून पुढं नाही, मग ती योगपट्टी कमी पडती. म्हणून या पद्धतीने योगपट्टीचं माप घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे मी जे युजफुल व्हिडिओ आहेत मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.